महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोकांचा.
सम्राट अशोक यांच्या जयंतीच्या निमित्ताने कुमारी व्याख्याते Priya Napte ही आपल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रबोधनपर काही मनोगत व्यक्त करणार आहे. प्रिया ही इयत्ता 8वीमध्ये शिकते. आज सम्राट अशोक यांच्या जयंतीच्या निमित्ताने ते आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे. आपण आपल्या संस्थेच्या वतीनं प्रथमतः प्रियाचं आपण शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं आपण स्वागत करूया. मी प्रिया, आपण या सन्मानाचा स्वीकार करा. माननीय धावारे सर जे आहेत, जे BGS कॉलेजमध्ये आहेत, तर ते आपल्या संस्थेसोबत, आपल्या संस्थेतील विद्यार्थ्यांसोबत बऱ्याच वर्षापासून जोडले गेलेले आहेत. वेगवेगळ्या विषयासंदर्भामध्ये मुलांसोबत कार्यक्रम घेणे, वेगवेगळ्या विषयासंदर्भात मुलांना मार्गदर्शन करणे, अशा प्रकारचं कामाचं स्वरूप जे आहे ते माननीय धावारे सर यांचं राहिलेलं आहे. धावारे सर नेहमीच आपल्या संस्थेच्या पाठीशी उभे असतात. त्यासाठी मी प्रथमतः माननीय धावारे सरांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन माननीय धावारे सर यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, त्यासाठी मी धावारे सरांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मी धावारे सरांना विनंती करतो की कृपया आपण आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
सर्वांना गुड मॉर्निंग. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्व महापुरुषांच्या विचारांना, कर्तृत्वाला, नेतृत्वाला आपण कोटी कोटी वंदन नमन या ठिकाणी आजच्या क्षणी करूया. आणि आज ज्या सम्राट अशोकानं अखंड भारत निर्माण केलेला आहे, त्या अखंड भारत निर्मात्याला, चक्रवर्ती सम्राट अशोकाला आजच्या दिनी आपण सर्वजण या ठिकाणी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करूया. तुमच्या समोर मी जास्त बोलणार नाही, कारण माझा सगळा वेळ मी प्रियाला देणार आहे. प्रिया तुमच्यासारखीच शाळेमध्ये शिकणारी आणि ती आंतरराष्ट्रीय स्तरावरती पोहोचलेली आहे. नेपाळ असेल, सिलोन असेल, श्रीलंका असेल, भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये तिचे कार्यक्रम होतात. प्रबोधनाचा ती बाल प्रबोधनकार म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राला परिचित झालेली आहे. तिचं कार्यक्रम तुमच्या शाळेमध्ये ठेवण्याचं कारण असं आहे की मध्ये सुद्धा मुलींच्या मध्ये सावित्रीबाई दडलेली आहे, तुमच्यामध्ये रमाबाई दडलेली आहे, तुमच्यामध्ये जिजाऊ माता दडलेली आहे, तुमच्यामध्ये सावित्री दडलेली आहे, मुलांच्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराज दडलेले आहे, मुलांच्या मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दडलेले आहे, मुलांच्या मध्ये ज्योतिराव फुले दडलेले आहे, मुलांच्या मध्ये राजर्षी शाहू महाराज दडलेले आहे, मुलांच्या मध्ये अण्णाभाऊ साठे दडलेले आहे, मुलांच्या मध्ये संत गाडगे बाबा सुद्धा दडलेले आहे. त्यांना या ठिकाणी आपल्याला जागं करायचं आहे आणि या देशाच्या निर्माणामध्ये तुमचा सुद्धा आता येणाऱ्या काळामध्ये फार मोठा हिस्सा असणार आहे. म्हणून आपल्याला प्रियाला ऐकायचं आहे. मला संयोजकांनी या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिलेली आहे. मी संयोजकाचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुमचे सुद्धा सदस्य आभार व्यक्त करतो. आणि मी प्रियाला विनंती करतो की तिने आपलं भगवती मनोगत जे आहे ते मनोगत या ठिकाणी तुमच्यासमोर मांडावं. प्रिया.
सगळे स्टुडंट्स आहेत, सर्वजण एकदा जोरदार घोषणा देणार का? आवाज काही आला नाही. जोरात आवाज आला पाहिजे, देणार का? हे बघा, तुमचा व्हिडिओ हा युट्यूब वरती जाणार आहे. प्रिया नप्ते या युट्यूब चॅनल वरती 3K subscriber आहेत, तो हा व्हिडिओ बघणार आहे. तुम्हा सर्वांना भारत देश बघणार आहे. जोरात आपला आवाज आला पाहिजे. येणार ना? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोकांचा. खरं तर येथे माझे मनोगत ऐकण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, आपला वेळ देऊन येथे आलात, याबद्दल विद्यार्थी वर्गाचं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते व तसेच आपल्या सर्वांचं अभिनंदन देखील व्यक्त करते. आपण येथे शिक्षण घेता व आपल्याला शिक्षण देण्यासाठी आपले शिक्षक वर्ग देखील सज्ज आहे. आमच्या मंगला सोनवणे मॅडम असतील, गायकवाड सर असतील, ते नेहमीच काम करत असतात, तुम्हाला उत्तम शिक्षण देण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतात. खरं तर आपणा सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करते व येथे मी आपल्या सर्वांना महापुरुषांचा थोडक्यात इतिहास सांगू इच्छिते व आपण एक गेम पण खेळूया. खेळणार ना? ओके. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक बुद्धांच्या विचारानुसार म्हणजे समता, स्वातंत्र्यता, बंधुता. त्या काळी म्हणजेच चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक यांच्या काळी भारताला सोने की चिडिया म्हणून ओळखलं जायचं. 60,000पेक्षा जास्त विद्यार्थी विदेशी विद्यार्थी आपल्या भारत देशातल्या तक्षशिला आणि नालंदा विश्वविद्यालयामध्ये अभ्यास करण्यासाठी यायचे. खरं तर खूप ग्रेट व्यक्तिमत्व आहे. विश्वात भारताला एक नवी ओळख मिळवून देणारं व्यक्तिमत्व म्हणजेच चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक. आणि आपलं भाग्य आहे की आपण या शाळेत आज चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक यांची जयंती साजरी करत आहोत. आणि या कार्यक्रमाचे आयोजन आमच्या धावरे सरांनी केलेलं आहे. यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते, धन्यवाद व्यक्त करते. आणि माझी आपणा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, एकदा धावरे सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या. खरं तर सरांनी आता जसं सांगितलं, मुलींमध्ये आम्हाला सावित्री दिसते, राजमाता जिजाऊ असतील, माता रमाई असतील, अहिल्याबाई होळकर असतील, सर्व महामाता दिसतात. मुलांमध्ये सर्व महापुरुष दिसतात, परंतु ते आपल्या आत आहेत, त्यांना आपल्याला बाहेर काढायचं. खरं तर आपलं भाग्य आहे की आपण आज मौर्य सम्राट अशोक यांची जयंती साजरी करत आहोत. पुढील काळात समाजाला आपण काहीतरी देऊ यात आपण काम केलं पाहिजे. खरं तर आपण आता विद्यार्थी आहोत, आता आपण पहिल्या करिअरकडे लक्ष दिलं पाहिजे. बरोबर आहे का नाही ताई? बरोबर आहे ना? खरं तर सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला शिक्षणाचा वसा व वारसा सांगितला. शिक्षण काय आहे याचं महत्व आपल्या सर्वांना सावित्रीबाई फुले यांनी सांगितलेलं आहे. खरं तर आज जरी चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक यांची जयंती असली, परंतु आपणा सर्वांना सावित्रीबाई फुले ह्या माहिती असणं गरजेचं आहे. खरं तर आता गेम मोड वरती येऊया आपण सर्वांनी. हुशार असतात, परंतु आज कळणार आहे. खरं तर तुम्हाला माझा एक प्रश्न आहे, जगात भारतातली सर्वात पहिली शाळा कुठे? आणि बघा, प्रश्न बोलण्याच्या पहिलेच एका दीदीने हात वरती केलेला आहे. बरं ठीक आहे, सांग कुठे?
सावित्रीबाई फुले पुण्यामध्ये.
माईक वरती सांग.
सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा उघडली.
ओके, आणि तारीख कोण सांगेल बरं? पुण्यात पहिली शाळा उघडली, तारीख कोण सांगेल? दीदीला येते, येते ना? 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात, जसं या ताईने सांगितलं. ताई, तुझं नाव काय? हा, श्रेया दीदीने सांगितलं आपणा सर्वांना की पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा.
आमचा देश ज्या संविधानावर चालतो त्या भारत देशाचा अखंड निर्मिती त्या चक्रवर्ती सम्राटांना अशोकाने केलेली आहे. त्या सम्राट अशोकाच्या 2329व्या जयंती आज आपल्या विद्यालयामध्ये साजरी केली जात आहे. या निमित्तानं तुमच्या सर्वांचं मी सर्वप्रथम हार्दिक अशा प्रकारचं आभार मानतो, कारण तुमचा वेळ जो आहे तो वेळ तुम्ही दिलेला आहे. याच्यासाठी मंगला सोनवणे मॅडम ज्या तुमच्या अधीक्षिका आहेत त्यांचेही मी सुरुवातीला आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर गायकवाड सर आणि तुमचा सर्व स्टाफ आणि आपण सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. विद्यार्थी मित्रांनो, महापुरुषांच्या जयंत्या आणि पुण्यतिथी आपण का साजऱ्या करत असतो, तर त्याचं कारण असं आहे की आमच्या महापुरुषांनी आमच्यासाठी गौरवशाली इतिहास निर्माण केलेला असतो. त्यांनी केलेला पराक्रम, त्यांनी गाजवलेलं शौर्य, त्यांनी समाजाला आणि देशाला दिलेली दिशा, याच्यासाठी आम्हाला जी काही मूल्य दिलेली असतात ती मूल्य आमच्या कायम स्मरणात लक्षात राहिली पाहिजेत आणि त्यातून आपण प्रेरणा घेतली पाहिजे. याच्यासाठी इतिहास शिकायचा असतो. आणि त्यामुळं आमच्या देशाला ज्यांनी ज्यांनी उभं करण्याचं काम केलेलं आहे, आमच्या समाजाला ज्यांनी ज्यांनी उभा करण्याचं काम केलेलं आहे, त्या सर्व महापुरुषांना, मग ते संत तुकाराम महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजमाता राष्ट्रमाता लोकमाता जिजाऊ मासाहेब असतील, शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या पर्यंत आणि उपेक्षित वंचित घटकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले हे असतील. त्याचबरोबर अखंड भारत निर्माण करण्यासाठी लागणारं जे संविधान आहे, या संविधानावर आधारलेला आपला जो भारत निर्माण झालेला आहे, त्या भारताचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती राजर्षी शाहू महाराज असतील, त्यांनी आपल्या राज्यामध्ये मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण केलेलं होतं. 6 ते 14 वर्ष वयोगटातल्या मुलांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे आणि जर ते दिलं गेलं नाही तर त्या पालकांना दंड आकारण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं होतं. आणि हा जो वारसा आहे तो वारसा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून निघालेला हा जो वैचारिक वारसा आहे तो वारसा राजर्षी शाहू महाराजांनी अंमलात आणला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या राज्यघटनेमध्ये 6 ते 14 वर्ष वयोगटातल्या मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याची तरतूद केली. त्याचबरोबर
ज्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी या ठिकाणी आपल्या साहित्यामधून दलितांच्या, उपेक्षितांच्या, वंचितांच्या व्यथा आणि वेदना जगाच्या वेशीवर टाकल्या. अहिल्याबाई होळकर ज्यांनी त्या काळातली जी प्रथा होती की नवरा मेल्यानंतर त्या स्त्रीला या ठिकाणी सती जावं लागायचं, म्हणजे नवऱ्याच्या चितेवरती जावं लागायचं आणि ती मारली जायची. त्या अहिल्याबाई होळकरांनी स्वतःच्या मनावरती, मेंदूवरती या ठिकाणी बळकट केलं आणि होळकरांचं जे साम्राज्य आहे, होळकरांची जी गादी आहे ती इंदोरमध्ये मोठे, इंदोरला मध्य प्रदेशमध्ये असणारं जे इंदोर आहे त्या इंदोरमध्ये या महामातेनं आपल्या मेंदूच्या आणि मनगटाच्या जोरावरती त्याचं साम्राज्य उभं केलं. अशा कर्तृत्ववान माता आपल्या देशामध्ये निर्माण झालेल्या आहेत, महापुरुष निर्माण झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विदेशामध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी शेण आणि गवऱ्या थापून या ठिकाणी त्याग करणाऱ्या माता रमाबाई, या सर्व महापुरुषांनी आमचा हा देश घडवलेला आहे. या सर्व महापुरुषांच्या विचारांना, कर्तृत्वाला, नेतृत्वाला आपण कोटी कोटी वंदन नमन या ठिकाणी आजच्या क्षणी करूया.